Multiplex म्हणजे पुणे मुंबई असंच वाटतं ना? पण खरं काय माहितीये? 1964 मध्येच सोलापुरात सुरू झालं होतं आशियाचं पहिलं Multiplex भागवत थिएटर. चित्रपटाची सुरुवात सोलापुरात 1935ला झाली. तेव्हा मराठी प्रेक्षकांची आवड लक्षात घेत चित्रमंदिरमध्ये भक्तीचा मळा हा शो दाखवला गेला. मग छाया मंदिर, कला मंदिर आणि 1964ला सुरू झालेलं umachitrapatgruh, महाराष्ट्रातलं दुसऱ्या क्रमांकाचं भव्य थिएटर. त्या काळात दिलीप कुमारचा कोहिनूर, अमिताभचं शान, कभी कभी, दीवार, राम तेरी गंगा मैली, 70हून अधिक सिनेमे सोलापुरात सिल्वर जुबली झाले. आणि ही कल्पना एवढी प्रभावी ठरली की पुढे 1968 मध्ये शॉ ब्रदर्स यांनी हीच मल्टिप्लेक्स संकल्पना सिंगापूरमध्ये सुरू केली. म्हणूनच सांगते, फक्त सूत आणि गिरण्या नाही, फर्स्ट डे आणि फर्स्ट शोचं शहरही सोलापूरच आहे. अशीच विसरलेली पण गर्वाने सांगण्यासारखी गोष्ट पुन्हा उलगडण्यासाठी अनटोल्ड सोलापूरला आजच Follow करा.